नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी विद्यासागर रावणगावे. जे अनेक शेतकऱ्याचं काय उत्पादन वाढून देत चाललं आहे आणि जे खर्च आहे कमी करत चाललं आहे आणि जे माती आहे आपली, ही माती खराब होली आहे. सगळं काही शुद्ध करता येतो, हवा शुद्ध करता येतो, पाणी, पण माती शुद्ध होत नाही. त्या माध्यमात मी काम करत आहे आणि एक शेतकरी सुखी समाधान आणि माझ्यासोबत आहेत आणि त्या माध्यमात जे शेतकऱ्याकडे आलं आहे मी, काय रिझल्ट आले ह्या माध्यमातून मी विचारत आहे. राम राम मामा, राम राम.
चांगला आहे. राम राम. चांगला आहे.
आपलं नाव सांगा मामा.
नरसप्पा येनगुंदा.
गाव मामा? येलगुंदा. मामा, ह्याला किती वेळेस फवारणी करला आपल्या ह्याचं कंट्याचं?
आता दोन बार हांटले, होता कंडिशनमध्ये आलं.
मामा, काय काय कंडिशन आले वाटते तुम्हाला?
हे रोग गेलाय.
हा, इथं मध्ये घ्या. हा हा
मग आणि एक गोंडी जास्ती आलाय.
हा
किडे बी जर कम झाला, किडे नाही.
हा
ते गोंडीला काय फुटतं तर ते किडं होऊन ते काय बी नाही, एक बी फुटलं नाही.
हा म्हणजे ना तुम्ही हे जे आम्ही दिलं आहे तुम्हाला, जे टेक्निक दिलं आहे त्या टेक्निकमुळे समाधान आहात म्हणा की.
हम्म. हम्म.
की किती वर्ष झालं करता मामा तुम्ही हे कापसाची शेती?
हे काय तर दहा वर्षापासून करलेलं आहे.
दहा वर्ष झालं करा. मग असं हे तुम्हाला हे पंधरा दिवसामध्ये असं रिझल्ट केव्हा भेटलंय का?
हा, नाही नाही आलं नाही.
नाही.
हम्म.
मित्रांनो, तुम्हाला हेच म्हणायचं की ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही ह्या हे शेतकरी स्वतः म्हणत आहेत आणि तुम्ही पाहू शकता याचे फुलं किती आले, ते चापे किती लागले बघा एक एक फांद्याला, एक एक फांद्याला बघा ह्या ठिकाणी.
हम्म. हा लई बकळ आहे.
आणि जे कलर बघा डार्क ग्रीन पुरा आणि किले पानं पैस होतं मी सांगतो.
हम्म. हम्म.
त्याकडून शेतकरी मित्रांनो, मी अनेक शेतकरी माझ्या माध्यमातून किंवा माझ्या टेक्निकमधून समाधान होत चाललेत. तुम्ही पण समाधान व्हा असं माझी इच्छा आहे. म्हणून तुम्हाला रोज व्हिडिओ व्हॉट्सअपवर हे माझं पाठवते. का बरं? माझ्यामध्ये मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला कळकळ वाटते शेतकऱ्यामुळे अनेक पैसे. मामा, तुम्ही वांग्याला किती खर्च केला आतापर्यंत?
वांग्याला आता ते पहिल्यापासून हाणतोय.
पहिल्यापासून किती खर्च केला मामा?
आम्ही चाळीस हजार केले.
चाळीस हजार. मग चाळीस हजार खर्च केलो, त्या माध्यमात तुम्हाला तेवढं उत्पादन मिळालं का पहिला?
हम्म. हम्म. नाही नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, चाळीस हजार खर्च केलेत तर त्यांना उत्पादन त्यांचं मिळत नाही.
हम्म.
आता माझ्यासोबत पंधरा दिवस झाला आहेत.
हम्म.
मामा, तुमच्या वांग्यामध्ये सुद्धा फरक पडलाय का?
हां, आता चांगलं झालं वांग्याचं झालं.
मित्रांनो, हेच म्हणतोय मी, तुमचं जे उत्पादन आहे वाढाव आणि खर्च कमी व्हाव आणि मग येणाऱ्या काळामध्ये काय म्हणलं तर उत्पादन हे दुगणं करायचं आहे आम्हाला, म्हणून ह्या मिशनमध्ये काम करतो मी विद्यासागर रावंगे. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.